चौरस व चौकोन किती?
5
5 आणि बघा लक्ष द्या, मी काय म्हणतोय की मगाशी आपण असा एक बघितला होता, आठवते का तुम्हाला?
9.
बघितला होता का? याच्यामध्ये चौकोन किती होते?
9.
हा राईट, चौकोन याच्यामध्ये किती? तर याच्यामध्ये चौकोन होते 9. क्लिअर? आणि याच्यात चौरस किती रे? याच्यात चौरस बघा 1 2 3 4 आणि मोठा 1 5च असते. किती असते फक्त? आलं लक्षात? चौकोन हे 9 आहे, चौरस हे 5 आहे. क्लिअर? आता बघा, हे बघा, ही जी आकृती आहे हे लक्षात आली का तुमच्या? पहा, अशीच आहे का सांगा? अशीच आहे ना, सेम अशी क्रॉस केली तर टाकली आहे. येत्या लक्षात? ते मधातल्या याला काय अर्थ, याला ना हे त्रिकोण निघते. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे हे किती झालं एकूण? याच्यात किती आहे एवढ्या याच्यात? 5 चौरस आहे आणि 9 चौकोन आहे. क्लिअर? आता ही आकृती बघा, एक दुसरी अजून आहे याच्यामध्ये, कोणती बघा, हे दिसते का पहा तुम्हाला आकृती? हे बघा, ही दिसली का आकृती अशी? बस एवढीच आहे. मग त्याच्यातही किती आहे? 5 चौरस आणि 9. याचा अर्थ काय माहितीये का? याच्यामध्ये चौरस जे आहे हे 5 अधिक 5 आहे आणि याच्यामध्ये चौकोन जे आहे ते किती? 9 अधिक 9 आहे. 5 अधिक 5 म्हणजे 10, 9 अधिक 9 म्हणजे 18. हे पर्याय आहे का बघा, 10 18. क्लिअर? हे सिंपल आकृती, याच्यावरून हे कळते आपल्याला की याच्यात किती आहे. अजून एखादा जर असेल याच्यामध्ये असा ऍड झालेला तर मग अजून 5 वाढवा, अजून 9 वाढवा, अजून एक असेल तर अजून वाढवा. ठीक आहे, लिहून घ्या.